शेतकरी मित्रांनो, आज व्यापारी तुमच्या दारापर्यंत येत आहे माल घेण्यासाठी. तुम्ही त्याची जाणीव करून घेत नाही. तुम्ही कोणाचाही ऐकून त्यांना जास्त रेट सांगून तिथून पळवत आहात. तुम्हाला माहीत आहे का मार्केटमध्ये या मालाला काय रेट भेटत आहे? 12 रुपये ते 15 रुपये मार्केटमध्ये या मालाला सरासरी भेटत आहे. तर शेतकरी मित्रांनो, माझं म्हणणं एवढंच आहे की तुम्ही कोणाचाही ऐकून चुकीचा निर्णय घेऊ नका, कारण तुमचं चुकीचा निर्णय तुमचंही नुकसान करतो आणि व्यापारीचाही वेळ वाया करतो. तर तुम्ही मार्केटमध्ये चौकशी करून मालाला रेट द्या. तर व्यापारी तुम्हाला योग्य दरात माल मागूनही तुम्ही त्याची जाणीव करत नाही. तुम्ही चौकशी करून निर्णय घ्या आणि अशा प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनल कय्यूम Solapur जुडत राहा. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला एक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवर करा.